इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. ओके, चलो.
अरे ज्यांना देशाच्या सीमेवर मरायचं होतं तो थांबा, थांबा, थांबा. ज्यांना देशाच्या सीमेवर मरण्याचे त्यांचं स्वप्न होतं.
समृद्धीला कम से कम तीन वर्ष होत आहे. तीन वर्षामध्ये रात्री बरेच ऍक्सिडेंट झालेले आहे. इथं शालेय विद्यार्थी मरण पावले आहे, शेतकरी मरण पावलेले आहे. एवढा घटना असून बी प्रशासनाने कोणतेही इथे कारवाई केलेली नाही. शासनाला माझं एकच म्हणणं आहे की यांनी ह्या समृद्धी हायवे आहे, त्यानंतर अमरावती रोड आहे, रिंग रोड आहे, हिंगणा रोड आहे, त्याच्यावरती स्पीड ब्रेकर गतिरोधक लावायला पाहिजे. जर भविष्यात जर नाही लागले तर इथं बरेच आपले हजारो मुलं हिंगण्यामध्ये जातात, विद्यार्थी जातात, शेतकरी जातात. तर बरेच रात्री एवढे अपघात होतात की बॉडी कोणी उचलायला नसते. माझे भाऊ जे आहे बाबूलालजी लोणारे, सकाळी पहाटे साडेसात आठ वाजता यांचा ऍक्सिडेंट झाला कोणी समृद्धी हायवेला. त्यांची बॉडी अशी पडली होती की ते बॉडी कोणी ओळखत नव्हतं की बा हे कोण होवा म्हणून. जेव्हा आम्हाला कळलं, आम्ही सुद्धा बघितलं की आमचे छोटे भाऊ, मोठे भाऊ हे ट्रकमध्ये ऍक्सिडेंट मरण पावले, तर आम्हाला असं दुःख वाटलं की नाही. पण आज काल जो मुलगा मरण पावला, आज तो मुलगा मरण पावला, उद्या आमचे सर्व परिवार आहे, विद्यार्थी आहे, आणि काय काय करायचं?
समृद्धी महामार्ग मार्गावर असे अनेक वेळा अपघात झाले आणि त्याच्यामुळं गुमगावची आणि आसपासची जनता एक प्रकारची मनात भयभीत झाल्यासारखी आहे. आज असं वाटते का काल मयूर गेला, उद्या कोणाची बारी आहे? काय हा रस्ता वाट पाहत आहे मयूर सारख्या तरुणांची. आणि म्हणून आता आम्ही या ठिकाणी एक विनंती वजा शासनाकडे मागणी करत आहे. त्या निमित्तानं आम्ही लेखी निवेदन मान्य तहसीलदार साहेबांना, मान्य ठाणेदार साहेबांना सुद्धा दिलं आहे. आम्ही समजू शकतो आमच्या भावना. आम्ही आणि पोलीस शेवटी शेतकऱ्याची मुलं, गावातल्या खेड्यातले मुलं, म्हणून आम्ही कायदा हातात घेणार नाही हा विषय पहिला आहे. परंतु ही शासनाकडे मागणी आम्ही करणार आहोत. आपण जर शासनाकडे मागणी केली नाही तर मला वाटतं तीन महिन्याच्या अगोदर बाबूलाल लोणारे नावाचा एक चांगला तरुण तडफदार कार्यकर्ता या ठिकाणी गमावला गेला.
आणि आज एक तरुण तडफदार चांगला युवा महापोरगा मयूर कुबडे नावाचा गमावला गेला. आणि पुढं असं कुठेही होऊ नये. या रस्त्यात ज्या काही त्रुटी आहे, जेव्हा केव्हा साधारणपणे आम्ही मागणी जर करतो तेव्हा नेहमी आम्हाला उत्तर एक मिळते, हा हायवे आहे, याच्यावर ब्रेक लावता येत नाही. त्या ठिकाणी आम्ही कुठं शांत झालो होतो, पण त्यांचं ऐकून आम्ही आपले जीव किती गमवावं ही मानसिकता आमच्या मनात तयार झाली. आणि म्हणून आता आम्ही शासनाकडे दाद मागितल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही प्रेमानं दाद मागत आहोत का साहेब, आम्ही इतके लोक आलो, रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला, पण जर शासनाचे डोळे याच्यावर उघडले नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या रस्त्यावर ब्रेकर आमच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, आम्ही काय आगाऊच्या मागण्या मागत नाही. एक तर स्पीड ब्रेकर असावं किंवा त्या गोल राऊंड पासून शंभर मीटरच्या अलीकडे पासून स्पीड ब्रेकर असावं, इथे सिग्नलची व्यवस्था असावी, इथे फलक असावे, इथं कॅमेरे असावे आणि अशा अनेक मागण्या या ठिकाणी आम्ही आपल्या लेखी निवेदनात दिल्या आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी, हा विषय पक्षाचा नाही, हा विषय जातीचा नाही, जात पात धर्म पंथ सगळे लोक एकत्र.
आहे गाववासी, गोटेवाडावासी, आजूबाजूच्या गावातील नागरिक बंधू, काल आमच्या येथील काल आमच्या येथील एक युवक
समोर इकडे तुम्ही याच्या मागे या बरं. किशोर मागे मागे यायचे.
आम्ही ठराव दिलेला आहे. ठराव देऊनही त्याच्यावरती एकदा नाही दोनदा ठराव दिला आहे, परंतु त्याचे आतापर्यंत पाठपुरावा कुठलाही झालेला नाही आणि ते स्पीड ब्रेकर झालेला नाही. आतापर्यंत आमच्या गावचे दोन तीन जीव गेलेले आहेत. इथे कित्येक लोक आतापर्यंत या रस्त्याने कित्येक लोक मरण पावले. जवळपास मला तर असं वाटते जवळपास पन्नास ते साठ लोक तर नक्कीच झाले असतील, कारण का बाहेर गावचे लोक, रस्त्याचे लोक, हायवेचे लोक. आणि यासाठी आपल्याला आता या सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे का चिचभवनला कसं काय झालं, हायवे कितीही आहे, आठ नंबर हायवे तोही आहे आणि हाही समृद्धी मार्ग आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा वर्धा हायवेवरती होऊ शकते तर आपल्या समृद्धी हायवेवरती का बरं नाही होऊ शकत, याचा आम्हाला शासनाला कारण विचारायचं आहे. आणि यानंतर जर नाही लावलं तर आम्ही सगळे लोकांना आता आष्टका साहेबांनी सांगितलं आहे, सरपंच साहेबांनी, की बा दोन महिन्यात जर नाही लावलं तर आम्ही खूप मोठं आंदोलन करू आणि या आंदोलनामध्ये आम्ही आम्हाला जेलमध्ये जायची जरी वेळ आली तरी आम्ही जाऊ, परंतु आम्हाला.
त्याचा अपघात झाला आहे. जेव्हापासून हा रस्ता तयार झालेला आहे, हा रोड तयार झालेला आहे, तेव्हापासून कितीतरी लोकांचे या ठिकाणी अपघात झालेले आहे, जीव गेलेले आहे. परंतु शासन आणि प्रशासन यांना अनेकदा आम्ही विनंती केली, काय त्यांना अर्ज केले, परंतु त्यांनी कधी लक्ष देण्याचं प्रयोजन या ठिकाणी दाखवलेलं नाही. आणि म्हणून आज आम्हाला हा कठोर निर्णय घ्यावा लागतो आहे की आंदोलन आम्हाला करायचं आहे आणि हा आम्ही सुरुवात केलेली आहे. या याचा याचा जर योग्य निर्णय आता झाला नाही तर शासन आणि प्रशासनाला आम्ही तीन महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण बंद करू. त्यासाठी आम्हाला आपल्या प्राणाची बाजी लावायची वेळ आली तरी नक्कीच देऊ. आणि माझं विनंती आहे शासनास, प्रशासनास की त्यांनी काहीतरी करावं, ताबडतोब याची योजना करावी. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची योजना करावी. वास्तविक पाहता ज्यावेळेस हा रोड झाला त्याच वेळेस या ठिकाणी व्यवस्था करायला पाहिजे होती, परंतु शासन आणि प्रशासनाने फक्त हा रोड केला, बाकी कोणत्याही सुख सुख सुविधा केलेल्या नाही. अकरा सप्टेंबर एकोणीसशे आपले दोन हजार चोवीस ला माझ्या भावाचा याच ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, त्याचा झाला, परंतु तेव्हापासूनही शासनाने कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही आणि म्हणून आज आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. याच्या पुढे सुद्धा किती लोकांचे प्राण जातील हे सांगता येत नाही. म्हणून शासन आणि प्रशासनाने ताबडतोब या ठिकाणी लक्ष द्यावं, योजना करावी, नियोजन करावं, अन्यथा आम्हाला पुढच्या दोन महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये याच्यापेक्षा जास्त कठोर निर्णय घेऊन आंदोलन करावं लागेल. एवढेच मी बोलून.
परंतु शासनाच्या म्हणजे जनतेच्या हितासाठी किंवा जनतेचा जीव वाचवण्यासाठी आणि जनतेचा जीव सुरक्षित करण्यासाठी या ठिकाणी स्पीड ब्रेकर म्हणजे गतिरोधक का बसवण्यात येऊ नये?
हा जो नियम जो आहे सर, की चीजबावला तुम्ही बघा, चीजबावला तुम्ही बघा, चीजबावला गतिरोधक लागलेला आहे चीजबावच्या वर, काहून तिथं कुठे ऍक्सिडेंट झाला आहे.
त्यांचे ऍक्सिडेंट होतात, त्यांच्या रेकॉर्ड आपल्याकडे नाही. कृपया प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि जे बाहेर गावचे लोक आहे, मला वाटते जवळजवळ या तीन वर्षामध्ये जवळजवळ शंभरच्या वर इथे लोक ऍक्सिडेंट होऊन मृत्युमुखी पडलेले आहेत. ही अत्यंत दयनीय अशी घटना आहे आणि या घटनेचा जर आपल्याला इथे सुधारणा करायची असेल, लोकांचे जीव वाचवायचे असेल तर प्रशासनाने याची त्वरित दखल घेतलेली पाहिजे. जेणेकरून आता धनराजजी आष्टनकर यांनी सांगितलेलं आहे की इथे सीसीटीव्ही कॅमेरे असणे खूप गरजेचं आहे, कारण जो ऍक्सिडेंट करून पळून जातो त्याच्या कुठलाही थांग पत्ता लागत नाही आणि तो त्याच्यानंतर इथे कधी आला तर त्याच्या मनामध्ये ते भीती राहत नाही की अशी घटना माझ्या हातून पुन्हा नंतर कधी घडू नये, ही भीती त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे असणे गरजेचे आहे. जवळजवळ शंभर मीटर पासून इथे स्पीड ब्रेकर असणं गरजेचं आहे की ज्यामुळे तो जो सर्कल आहे तिथे जी गाडीची सत्तर ऐंशीची ट्रकची फोर व्हीलरची बाईकची स्पीड असते ती कमीत कमी पंचवीसच्या जवळजवळ यायला पाहिजे, जेणेकरून हा अपघात टाळता येईल. त्याच्यानंतर त्या सर्कल मध्ये गेल्यानंतर बाहेरचे जे लोक येतात ज्यांना माहित नाही कुठल्या मार्गाने जायचं आहे, कुठे जायचं आहे याची दिशाभूल होते, कारण तिथे पुरेसे असे सूचना फलक नाही. तर सूचना सूचना फलक शासनाने त्वरित लावणे तिथे गरजेचे आहे. आणि स्पीडोमीटर स्पीडोमीटर जर असेल तर त्या कोणत्याही गाडीच्या स्पीडवर आपल्याला नियंत्रण ठेवता येईल. आणि शासनाने हे जर उपाययोजना केल्या तर मला वाटतं निश्चितच.
पोरगा काल याच ठिकाणी समृद्धीच्या या स्टार्टिंग पॉइंटवर मृत्युमुखी पडला आहे.
आणि त्यासंबंधी गुमगाव गावातील सर्व नागरिकांनी एक रास्ता लोक रोको आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु शासनालाही एक संधी मिळावी म्हणून हा थोडक्यात आज आंदोलनाचा एक प्रयोग झालेला आहे. मात्र या ठिकाणी आज आंदोलन आंदोलकांनी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार किंवा शासनाला धरणावर धरण्याचा असा कोणताही एक प्रकार केला नाही आणि शांततेत हे सगळं करण्याचा प्रयत्न पूर्णपणे केला. त्यासंबंधी तुम्ही एक या यशस्वी शाळेमध्ये एक शिक्षक म्हणून आहात, तर आपली यावर काय प्रतिक्रिया आहे हे थोडक्यात तुम्ही मांडा.
हे बघा, याच्या आधी सुद्धा ह्याच ठिकाणी या स्पॉटवरती ऍक्सिडेंट झालेले आहेत. आपण आंदोलन करण्याआधीच म्हणजे शासनाला याची कल्पना यायला पाहिजे होती किंवा इथले जे काही पदाधिकारी आहेत त्यांना याची कल्पना यायला पाहिजे होती. याच्या आधीच या ठिकाणी काहीतरी बॅरिकेड म्हणा किंवा तुम्हाला त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर वगैरे आधीच लावायला पाहिजे होते आणि लोकांचं आंदोलन ज्या म्हणजे लोक चिडतील किंवा लोक काहीतरी विघातक कार्य करतील त्याच्या आधीच शासनाने या ठिकाणी बॅरिकेड म्हणा किंवा तुम्हाला स्पीड ब्रेकर लावायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे सर. त्याच्यासोबतच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुद्धा नागरिक मागणी करत आहे, स्पीड ब्रेकरची आणि स्पीड मीटरची या ठिकाणी मागणी करत आहेत, ती योग्य आहे का आणि शासन याला त्या गोष्टी पुरवतील का?
बघा, कुठल्याही हायवे असतो ना, त्या हायवेवरती स्पीड ही जास्त असते कारण रस्ते मोठे असतात, सगळ्यांना आपापल्या ठिकाणी डेस्टिनेशनवर जायची घाई असते. परंतु असं आहे की जर काही ब्रेकर वगैरे लावले नाही तर स्पीडला कुठेच आळा येत नाही आणि प्रत्येक जण आपल्या घाईत असतो, त्याला आपल्या जीवाची पर्वा नाही राहत. ऍक्च्युली माणसानेच आपला म्हणजे जे आहे सुरक्षा आहे ती सुरक्षा घेऊनच चालायला पाहिजे किंवा आपलं नियंत्रण ठेवायला पाहिजे, परंतु तसं होत नाही. पण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी म्हणजे जे स्पॉट आहेत की जे लोकांच्या जीवाकरता घातक आहेत किंवा डेंजर आहेत, अशा ठिकाणी मात्र शासनाने स्वतःहूनच, कारण हे जे स्पॉट आहे हा आपलाच नाही आहे, हे असे जे स्पॉट आहेत हे बऱ्याच ठिकाणी आहेत, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करतो की लोकांच्या स्पीडवरती नियंत्रण राहत नाही आणि त्याच्यामुळे हे सर्व अपघात होत आहेत. त्याच्यामुळे माझं असं वैयक्तिक मत आहे की शासनाने असे जे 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 स्पॉट आहेत त्या ठिकाणी कोणाचे म्हणजे आंदोलन न होता त्याच्या आधीच जर प्रिकॉशन घेतलं तर अशा प्रकारचे धोके टळतील किंवा जीवितहानी टळतील. आज एक तरुण आमच्या गावातील या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्याचा जीव गेलेला आहे, हे फार त्या कुटुंबाकरता हानी आहे आणि आमच्या गावाकरता सुद्धा ही मोठ्या प्रमाणात हानी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की स्पीड ब्रेकर या ठिकाणी लावलेच पाहिजे असं माझं आणि गावकऱ्याचं सुद्धा ठाम मत आहे. त्याच्याच करता आंदोलन हे धनराजी आष्टनकर यांच्या नेतृत्वात झालेलं आहे.